Shri Swami Samarth.
Hello good
आज मी माझ्या
Hello, good morning.
morning. Shri
किचनचा video दाखवत
आज
Swami Samarth.
आहे.
सर्व स्वामी भक्तांनो, मी
माझ्या स्वामी समर्थ भक्तांनो,
आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब
हा व्हिडिओ बनवलेला आहे.
आज मी हा व्हिडिओ बनवलेला आहे.
करायला विसरू नका.
माझं होम टूर दाखवण्याचा
हा माझ्या
माझं किचन टूर आहे.
मी प्रयत्न करते.
किचनचा उंबरा आहे.
जर तुम्हाला माझं होम टूर आवडला
हा उंबरा आहे.
दरवाजा आहे.
असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
दोन्ही बाजूंना दरवाजे आहेत लाकडी.
तर चला चालू करते.
हा दुसरा दरवाजा आहे.
जुने दरवाजे आहेत.
हा माझा दरवाजा आहे
माझ्या
जुन्या लाकडाचा
किचनचा.
दरवाजावर मी स्वस्तिक काढलेलं आहे.
जुनं घर असल्यामुळे दरवाजा खूप जुना आहे. दरवाजावर स्वस्तिक
दरवाजा
स्वस्तिक काढलेले आहे.
काढलेलं आहे हळदीने मी. आणि दरवाजामागं देवारा आहे माझा.
दरवाजाला लागूनच देवघर आहे.
देवाराचा मी शॉर्ट्स म्हणजे व्हिडिओ पाठवलेला आहे.
मी देवघराचा शॉर्ट्स पाठवलेला आहे.
खूप जणांना तो आवडलेला देखील.
त्यात खूप जणांनी लाईकसुद्धा केलेला आहे माझं देवघर. ही स्वामी सेवा आहे.
ही माझी स्वामी सेवा आहे.
माझी रोजची स्वामी सेवा अशीच असते.
स्वामींची मी पितळाची मूर्ती अक्कलकोटवरून आणलेली आहे खास आणि जगमालासुद्धा तिथूनच आणलेली आहे.
खाली पीस देवीचे अलंकार, त्याच्या पिशव्या आहेत, तेलाचं कॅन आहे.
आता खाली ना सर्व देवाच्या वस्तू आणि आईचे अलंकार सगळं तिथं ठेवण्यात आलेलं आहे.
रोज तेल, तेच तेल वापरते मी देवाला, असं बाजूचं तेल वापरत नाही मी.
एक तेलाचा डबा आहे, तो खास मी दिव्याच्या तेलासाठी तिथं ठेवत असते.
वर कैलास छोटीशी
आता इथे भिंतीला बोर्ड आहे लाईटीचा, एक बल्ब आहे.
इथं स्विच बोर्ड आहे भिंतीला, वरती एक बल्ब आहे आणि ही स्टीलची मांडणी आहे.
ते स्टीलची मांडणी आहे,
स्टीलची मांडणी,
आणि घरात चौघजणच आहे, त्यामुळे एवढी भांडी नाही आहे आणि मला एवढा पसारासुद्धा आवडत नाही घरात.
स्टीलची रॅक. खाली डब्बे आहेत 3 स्टीलचे, त्याच्यावर भाताचे कुकरचे डबे आहेत.
त्यामुळे तेवढी भांडी छान दिसतात आणि सुटसुटीतसुद्धा दिसतात.
तांदळाचा कुकरचा डबा आहे.
हे स्टीलचे डबे आहेत आणि त्याच्यावर भाताचे डबे आहेत, मसाल्याचा थोडे पातेलं आहे, कुकर आहे भाताचा आणि एक उंगली आहे, उंगली 2-3 आहेत.
आणि वरच्या ह्याच्यात आहे ना पातेले, त्यात मसाला आहे, आपले साधे मसाले. मसाल्याला आता सध्या बरण्या नाही आहेत, काय नाही. कुकरचं कुकर आहे, पातेले आहे,
ही रॅक अशी
आणि हे मोठी दोन ताटली आहेत, तांबे आता भांडी घासायला आहेत पण बाहेर भांडी घासायला आहे.
इथे ताटले आहेत दोनच, तांबे आणि ग्लास आहे. अजून तांबे आहेत, इथे बाहेर भांडी घासायला आहे. वाट्या आहेत,
सुद्धा
पातेली आहेत,
चहा प्यायचं तेल आहे. आत्ताच पोरांनी चहा पिला, त्यामुळे ते गेले
छोटंच आहे.
पातेली छोटी छोटी
आणि वरती 2 किलोचे डबे आहेत आणि बारके बारके डबे आहेत.
आणि बारके
तिथं पातेले आहे, पातेल्यात नारळ आहेत.
दोन पातेले त्यात 3-4 नारळ आहेत त्याच्यात.
एक लोखंडी मांडणी आहे, ती ठेवायला जागा नव्हती म्हणून ती कट करून आहे ना किचन वाट्यावरच अशी लावलेली आहे.
ही लोखंडी मांडणी कट करून ह्याच्यावर ठेवलेली मांडणी.
त्याच्यात ताटले आहेत, प्लेट्स आहेत, मोठी पातेले आहेत, ते एकात एक ठेवलेली.
वरच्या रॅकमध्ये इडलीचा कुकर आहे, कढई आहे, 4-5 पातेली एकात एक.
वर इडलीचा कुकर आहे, 2 कढ्या आहेत. महिन्याचा मसाला आहे तो
वर्षभराचा मसाला आहे हा.
आणि त्याच्या खाली हा महिन्याचा मसाला आणि त्याच्या खाली साखर, चहा पावडर, मिठाचा डबा आहे वरणी.
चहा पावडर, साखर आणि
खाली किचन वाट्यावर आहे ना
मागं एक डबा आहे.
पिठाचा प्लास्टिकचा बॉक्स आहे.
तिथे रोजच्या ताटल्या आहेत, चमचे 4, चहाची गाळण, पळी, उलटणी, झाऱ्या, भातवाळी आणि मांडणीच्या बाजूला 2 सांडशे आहेत.
हे चमचे आहेत आणि उलटणी झाऱ्या पळी ते आहेत. आणि कडेला मी सांडशा 2 ठेवलेल्या आहेत, एक उभी सांडशी आणि एक पकड आहे.
किचन वाट्यावर मिक्सर आहे, कडेला तेल आहे, तेलाच्या खाली प्लेट ठेवते तेल स्पॉईल नको व्हायला.
आणि मिक्सर इथंच ठेवते मी. तेलाचं आहे आणि त्याच्यावर पिठाचं आहे आणि वाटीत तेल आहे, म्हणजे पिठाला लावायला.
वर पीठ आहे पिठीचं आणि हे वरती तेल आहे. गॅस आहे, गॅसवर भाजी आणि भाताचा कुकर आहे, मागं तवा आहे.
आता गॅसवर भाजी आहे, वरण आहे, भाताचं आहे, त्यामुळं गॅस असा सुटसुटीतच असतो माझा.
खिडकीत आहे, त्यात भांडी घासायची भांडी मी भरून ठेवत असते.
खिडकीत आहे ना टप आहे, त्याच्यात भांडी घासायला ठेवत असते मी.
ही भांडी तुम्हाला खराब वाटते पण ही घासलेली भांडी आहेत.
आणि ही घासलेलीच भांडी आहे, तुम्हाला वाटत असेल ते घासायचेत म्हणून.
आणि आमच्या घरात पेशंट आहे, त्यांना ते भांडी लागतात म्हणून ठेवलेली.
इथे कपाट आहे, खूप जुनं कपाट आहे कडेला.
खाली कलरचे डबे आहेत आणि ते एक स्टीलचा डबा आहे ना, त्यात साबण, जेल बिल सगळं असतं.
मी खाली साबणाचा स्टीलचा डबा आहे, त्यात कपड्याचं साबण, भांड्याचं साबण, निरमा बिरमा काय असेल ते ठेवते मी.
हे एकदम जुनं कपाट आहे
आणि हे कपाट आहे, कपाटावर अंथरूण आहेत आणि पोरांच्या खेळायच्या बाहुल्या आहेत 2-3.
आणि हे वर अंथरूण आहेत, पोरांच्या भावल्या आहेत खेळायच्या.
आणि ही बेंडाची भिंत आहे, त्यामुळे ह्या भिंतीला असे चिरा गेल्या आहेत आणि मुलांनी त्याच्यावर आहे ना कलाकृती दाखवलेली आहे, बघा तुम्ही.
ही बँडाची भिंत होती, त्याला प्लास्टर केलं त्यामुळे चिरा दिसतात ते. आणि पोरांनी तिथं हे केलंय, चित्रबित्र काढून ते भिंती एकदम खराब केलेलं आहे.
किती नाही म्हणलं तरी मुलं असा पसार करतात.
आणि इथं धान्यांची, तांदळाची गोण्या आहेत आणि न लागणारे कपडे ह्यांचे बास्केट.
हे गोण्या आहेत, ह्याच्यात गहू, तांदूळ, बाजरी असले धान्य आहेत आणि काय न लागणारे कपडे आहेत तिथं ठेवलेले.
इथं पेपर रद्दी आहे, ती आहे.
हे पिशवीत सगळे पेपर आहेत, चपाती केल्यावर त्या चपातीमध्ये ठेवायला काय करायला ते पेपर लागतात रॅप करायला.
कधी चपाती काय करायला लागतं. पोराचं दप्तर आहे, पोरीचं दप्तर आहे आणि हे पोरीचे शाळेचे कपडे इथंच काढून ठेवते.
आणि हे मुलीचे शाळेचे कपडे, शाळेचं दप्तर आहे. आता पुन्हा मी तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे व्ह्यू. हा दरवाजाच्या बाहेरून दिसणारा व्ह्यू आहे.
आणि इथे ना इथं हा झोका आहे, पोरं खेळायला घेतात म्हणून तो झोका बांधलाय साडीचा.
समोर कपाट आहे, समोर फ्रीज आहे, फ्रीज. कारण की मी किचनमध्ये फ्रीज ठेवला नाही, कारण की ती जागा खूप अशी अडून राहते म्हणून
इथे एक बोर्ड करायचं चाललेलं पण नाही झाला तो बोर्ड, म्हणून ते कॅन्सल केलं.
मी असं सुटसुटीतच किचन ठेवलेलं आहे. तुम्हाला जर माझं किचन आवडत असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि काही प्रॉब्लेम्स असतील तर ते देखील माझ्याशी शेअर करा.
आणि इथं सिलेंडर आहे, मांडणी तशीच सिलेंडरवर पोळपाट आहे, रेसिपी बुक आहे माझी ही.
ही नोटबुक आहे, ह्याच्यात रेसिपीज लिहिलेल्या असतात, कधी ना कधी करते.
पिशवी आहे ना, ही मला पायाखाली लागती, पायाखाली ठेवायला पडतं म्हणून मी पिशवीच ठेवते.
ही पिशवी आहे, कुठं बाहेर भाजीपाला काय आणायचं असेल तर ती पिशवी पटकन घेता येते.
इथं खाली कुरडायांचा डबा आहे, पिठाचा डबा आता तुम्हाला दिसणार नाही कारण की ते दळण दळायला दिलेलं आहे.
खाली कुरडईचा डबा आहे. इथं
हे चपाती ठेवायचं आहे, त्यामागं कांदे आणि त्यामागं तेलाचं चॅम्पियन तेलाचा डबा, एकदम डबा आणते.
चपाती ठेवायचं आहे, कांदा आहे, एक रिकामी बरणी आहे, मागं तेलाचा कॅन आहे. आम्ही एकदम तो कॅन आणतो, 2-3 महिने जातो मला तो पूर्ण कॅन.
हा डबा मला 3 महिने जातो. आणि पाण्याचा जार आहे, बरणी आहे, रिकामी झाली आता.
रिकामी बरणी आहे, मसाल्याला बिसाल्याला लागते म्हणून ती मी घासून ठेवलेली आहे तिथे.
आलं लसूण ठेवायला आहे जाळी.
हे टोपली आहे, ह्याच्यात लसूण असतात.
आणि हे प्यायचं पाणी.
पाण्याची पिंप आहे, स्वयंपाक करायला मी ती पिंप वापरते. आणि हा माझा गॅस स्टोव आहे.
माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर ह्याच्यात तुम्हाला काय वाटलं तर कमेंट करून सांगू शकता.
एकदा पुन्हा तुम्हाला घर दाखवते. माझं घर खूप सुटसुटीत आहे. हे किचनच्या स्टाईल पडल्यामुळे ना भिंत अशी दिसते आहे, नाही तर किचनला स्टाईल लावलेल्या होत्या, पण त्या काही कालाने पडल्या, काय कारण होतं काय नाही ते कळलं नाही.
का स्टाईल्स पडलेले आहेत म्हणून हे अशी भिंत दिसते तुम्हाला किचनची. आणि काम करायचं म्हणजे मी काम करत नाही, त्याचं कारण म्हणजे ना माझं घराचं बांधकाम चालू आहे, त्यामुळे मी ह्या घरात जास्त काय आता हे करणार नाही आहे नवीन काही.
आणि हा स्टाईल न बसवण्याचं कारण म्हणजे मी माझं घर बांधायला काढले, त्यामुळे इथं मी काय रिनोव्हेशन करणार नाही. तुम्हाला जर खरंच माझा व्हिडिओ आवडत असेल किंवा तुम्हाला त्याच्यात काय सजेशन द्यायचे असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सजेशन द्या.
चला, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. असेच मी नवीन व्हिडिओ तुम्हाला पाठवत जाईन.
हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळं भरभरून मला तुम्ही साथ द्या.
माझा हा पहिलाच व्हिडिओ आहे.
इथं वर कौलं आहेत.
हे सांगायचंच राहिलं की माझे किचन हे कौलारू किचन आहे, वरती कौलं आहे आणि कौलं असल्यामुळं अर्धी अर्धी भिंत आहे किचनला, अशी संपूर्ण भिंत नाही आहे.
घराला कौलच आहे, कौलं आहेत आमच्या आतल्या घराला. हे हाफ भिंती आहेत त्या दोन्ही. कौलं असल्यामुळे फुल भिंती नाही बांधता आली.